नमस्ते सगळ्यांना, MG किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज मी थालीपीठ बनवते, कोबीचे थालीपीठ बनवते. तर इथे मी बारीक चिरून कोबी घेतलेलं आहे, बघ कसं बारीक चिरून घेतलेलं आहे. एक कांदा चिरून घेतलेला आहे आणि एकच मिरची मी बारीक चिरून घेतलेली आहे. थोडी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, एक छोटा टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि हे मसाले घेतलेले आहे. इथे कस्तुरी मेथी घेतलेली आहे, एक चमच लाल तिखट घेतलेलं आहे, हिंग घेतलेलं आहे, हळद घेतलेलं आहे आणि गरम मसाला घेतलेला आहे आणि मीठ लागणार आहे आपल्याला. आणि ही पीठ घेतलेली आहेत, मी पीठ घेतलेली आहेत ह्या वाटीने. मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. भांडे घेतलेले आहे. पीठ सगळी आपल्याला मिक्स करायचे, भांड्यामध्ये काढून घ्यायचे. एक चमचा एवढे तीळ घेतलेले आहेत, तीळ टाकते याच्यामध्ये. त्यामध्ये चवीनुसार मीठ घ्यायचे आपल्याला. सगळे मसाले टाकायचे आहे, कस्तुरी मेथी, लाल तिखट, हिंग, हळद, गरम मसाला आणि जिरं, हे सगळं मसाला टाकून देते. सगळं आता मिक्स करायचं. ह्या एक चमचा एवढं मी तेल टाकते ह्याच्यामध्ये.
अरे बापरे, कॅमेरामध्येच बंद पडल्या. ह्या भाज्या ज्या चिरून घेतलेल्या, कोबी, कांदा, कोथिंबीर, टोमॅटो आणि मिरची, ह्या भाज्या पिठामध्ये मिक्स करायच्या होत्या, त्या मला दाखवता आल्या नाही, त्यामुळे सॉरी. आणि मी हे सगळं पिठामध्ये मिक्स करून मी पीठ मळून घेतलेलं आहे.
अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं. पीठ मळून झालेलं आहे, आता आपण करायला घेऊया. गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे. एक रुमाल घ्यायचा, स्वच्छ रुमाल घ्यायचा, ओला करून घ्यायचा पाण्यामध्ये. पीठ घ्यायचं एवढं. प्रत्येक टायमाला रुमालाला असं पाणी लावायचं, गोळा ठेवायचा. असं थापून घ्यायचं. असे पातळ थापून घ्यायचे ह्या पद्धतीने. मध्ये मध्ये होल करायचे असे. तवा गरम झालेला आहे, तेल लावून घ्यायचं थोडं, असं पकडायचं. वरून जरा हात फिरवायचा आणि रुमाल असं काढून घ्यायचा. आणि आता पलटी करून घ्यायचा. वरून तेल लावायचं थोडं.
चांगलं भाजून घ्यायचं. चांगलं आपलं भाजून झालेलं आहे. दोन्ही साईडने एकदम खरपूस मस्त भाजून घ्यायचं. काढून घेते मी. ह्याच पद्धतीने मी सगळे करून घेणार आहे. कोबीचे थालीपीठ आपले तयार झालेले आहेत. तुम्ही पण नक्की करून बघा, आवडतील तुम्हाला. प्रत्येक भाजी वेगवेगळ्या याच्यामध्ये टाकायची. कधी मेथीचे करायचे, कधी पालकचे करायचे, कधी कोबी, कधी गाजर असं. कारण एकच भाजीची चव आपल्याला माहिती पडते, मिक्स भाजी नाही टाकायची त्याच्यामध्ये. तर कोबीचे पराठे तुम्हाला कसे वाटले ते नक्की सांगा. आवडले ते Like करा, Share करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.